तर तुम्ही काय करा.
स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त बार्शी नगरपालिकेनं शहरातील सौंदर्य वाढवण्यासाठी तीन ठिकाणी आपण विविध ठिकाणी असं सेल्फी पॉईंट काढलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या पुतळ्यापाशी, अस्तुरकर पुतळ्यापाशी आपण हे सेल्फी पॉईंट काढलेलं आहे की जेणेकरून आदर्श महाराजांचा सर्वांच्या मनात रुजला पाहिजे आणि त्याप्रमाणे करायला पाहिजे. पण वारंवार या ठिकाणी अशा चोऱ्या होतात आणि नागरिकांनी ह्यातली लाईट चोरून नेलेली आहे. बाई, ही काय प्रॉपर्टी सगळी फक्त नगरपालिकेची नाही आहे, सार्वजनिक प्रॉपर्टी आहे. नागरिकांनी असा उपद्रव करू नये. सर्व नागरिकांनी याची दक्षता घ्यावी. हे दुसरी वेळ आहे की नागरिकांनी इथलं हे चोरून नेलेलं आहे. कोणतरी असा विघ्नसंतोषी माणूस आहे, त्याच्यावर प्रत्येक नागरिकांनी लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण ही प्रॉपर्टी सगळ्या बार्शीकरांची आहे. त्यांनी बार्शीकरांनी आपापल्या प्रॉपर्टीचं रक्षण करणं हे नैतिक कर्तव्य आहे. कारण त्या ठिकाणी सुद्धा बघा, तिथली सुद्धा लाईटी चोरून नेलेल्या आहेत आणि बार्शी नगर परिषद म्हणून असं हे नाव सुद्धा कोरलेलं आहे. तरी ह्या असा जो वारंवार जो करतो आहे त्याच्यावर कठोर कारवाई तर करण्यात येईल. ज्या दिवशी तो सापडेल त्या दिवशी त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल. आणि नागरिकांनी दक्षता घेऊन की बाबा ह्याच्या पुढं असं होणार नाही. प्रत्येक नागरिकांचं कर्तव्य आहे की आपल्या प्रॉपर्टीचं संरक्षण करणे हे गरजेचं आहे.
हे बघा, आपण बघू शकताय कसं ते नुकसान केलेलं आहे.
सर्वांना नमस्कार. आपल्या नगरपालिकेने बार्शी शहरामध्ये शहराचं सौंदर्य वाढावं म्हणून अनेक ठिकाणी अशा प्रकारे सेल्फी पॉईंट तयार केलेले आहेत. परंतु काही समाजकंटक किंवा समाज विघातक वृत्तीचे असणारे लोक यांनी याचं नुकसान केलेलं आपल्याला दिसून येतं. तर सर्वांना मी अशी विनंती करतो की असं नका करू कृपया, कारण हे जे आहे आपल्या शहराची सार्वजनिक मालमत्ता आहे, तिचं नुकसान करणं म्हणजे आपलंच नुकसान केल्यासारखं आहे. नागरिकांनाही मी अशी विनंती करतो की तुम्ही त्या अशा लोकांकडे लक्ष ठेवावं आणि नगरपालिका किंवा पोलीस स्टेशन अशा ठिकाणी सुद्धा तक्रारी तुम्ही करू शकता. पुन्हा एकदा विनंती, असं करू नका. धन्यवाद.